एक जागा या ठिकाणी आपण आहे मात्र अमरावती शहर आता तुमच्याच महायुतीचे घटक पक्ष असलेले रवी म्हणतात की ही एक जागा निवडून आली तर फरक पडणार नाही कुणाची आमची चालेल ते विनाशकाली विपरीत बुद्धी आहे त्याच्याबद्दल न बोललेलं बरं तो स्वतःच्या बोलण्यातनं त्यांनी त्याच्या पत्नीचा पराभवाला ते कारणीभूत ठरले शेवटी लोकं काही काही बोलत असतात आपण प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायचं नसतं काही गोष्टी साईड ट्रॅक करायच्या लोकांना फार नकारात्मक बोललेलं आवडत नाही जनता सकारात्मक विचार करत असते आणि आम्ही ती लाईन घेतलेली आहे आम्ही पण एकेकाळी त्या रवी राणाला समर्थन केलं आहे मी पण मागे विधानसभेला दोनदा त्याचं समर्थन केलेलं आहे ठीक आहे त्याच्यात काय बोलावं तर त्याचा अधिकार आहे आम्ही आमचा उमेदवार चांगल्या मताधिक्याने विजयी करण्याचा प्रयत्न करतोय आणि तो विजय होणार त्यामध्ये रवी राणाचे मला काल आनंदराव अडसूर साहेब भेटले होते तेवढे माझ्याही विरोधात काहीतरी तो तिथं काम करतोय उमेदवार असं काहीतरी त्यांनी केलंय हे बरोबर नाही आहे त्याच्या संदर्भात खरं तर देवेंद्रजी फडणवीसांनी योग्य पद्धतीनं त्याला समजावून सांगितलं पाहिजे आणि महायुतीमध्ये कुठंही असं अंतर पडणार नाही किंवा कारण असताना समज गैरसमज निर्माण होणार नाही अशा प्रकारची काळजी घेतली मध्ये अमित शहाची सभा झाली त्यांनी असं म्हटलं की